राज्य उत्पादन शुल्क विभागाकडनं वर्षभरामध्ये एकूण म्हणजे क्राईमच्या पण अनुषंगाने कारवाई करण्यात येते, जिथे अवैध पद्धतीचे धंदे वगैरे असतात त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट आहे, जे लिगली आम्ही लायसन्स दिलेले असतात त्यांनीही त्यांच्या लायसन्स कंडिशन फॉलो केल्यात की नाही केल्यात या बाबतीतसुद्धा आमचं पथक वेळोवेळी इन्स्पेक्शन करत असतं. या दरम्यान ज्या काही क्राईमच्या केसेस आहेत त्या वर्षभरामध्ये 4000 पेक्षा जास्त गुन्हे या विभागाकडनं फक्त पुणे जिल्ह्याकडनं दाखल करण्यात आलेले आहेत. आणि ज्या FL3s आहेत किंवा लिगली लायसन्स आहेत त्यांनीसुद्धा वेळेचं बंधन असेल किंवा त्यांचे रजिस्टर मेंटेन करणं असेल किंवा त्यांना जे घालून अटी आणि ज्या काही अटीचं पालन करणं त्यांच्यावरती मॅन्डेटरी आहे ते जर पालन केले नसेल तर त्या बाबतीतसुद्धा आम्ही जवळपास सर्व अनुदीप्तीच्या मिळून वर्षभरामध्ये गेल्या वर्षी 550 आणि या 2 महिन्यामध्ये 100 अशा पद्धतीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. राहिला प्रश्न कल्याणीनगर दुर्घटनेच्या नंतर सुद्धा आमचं टीम पूर्ण फोकस या लायसन्स इन्स्पेक्शन याच्यावरती आहे. त्या अनुषंगाने आम्ही 54 बार सीलसुद्धा केलेले आहेत आणि 19 तारखेच्या आधी एक महिन्याभरामध्ये सुद्धा या कारवाई आमच्या चालूच होत्या, ह्याचाच रेकॉर्डवरती पण आहे. जवळपास या एप्रिल ते मेच्या 19 तारखेपर्यंत 100पेक्षा जास्त लायसन्सवरती कारवाई करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये 54 बारसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड आहेत.
ज्या प्रकारे आज रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे नंतर तुमच्या कर्मचाऱ्यांवर त्यांनी आरोप केले की पैसे घेऊन हे पब चालवण्यास परवानगी देतात अनधिकृत असून देखील, तर त्या आरोपांकडे तुम्ही कसं पाहता आणि येणाऱ्या काळात कशा प्रकारची कार्यवाही असेल? संबंधित त्यांनी नावं देखील वाचून दाखवली पब मालकांची किंवा पब चालकांची, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
या बाबतीत प्रथमदर्शनी मला याच्यामध्ये असं यामध्ये तथ्य दिसून येत नाही आणि जर या बाबतीत अधिकची माहिती किंवा अधिकचा तपास किंवा जर काय तसं कानावरती आलं किंवा आढळून आलं या बाबतीत तर त्या अनुषंगाने वेळीच ॲक्शन घेण्यात येईल. परंतु ज्या त्यांनी नावं वाचून दाखवले त्या ऑलमोस्ट इथल्या पुण्यातल्या सगळ्या पब आणि बारवरती या विभागाकडनं कारवाया यापूर्वीसुद्धा करण्यात आलेल्या आहेत आणि इथूनसुद्धा पडताळणी करून पुन्हा कारवाई करण्यात येतील आणि त्याचाच रिझल्ट आहे की 54 बार आम्ही पब सील केलेले आहेत आणि गतवर्षी वर्षभरामध्ये सुद्धा 17 बार निलंबनाची कारवाई केलेली आहे. 2 बार जे आहेत कायमस्वरूपी बंद सुद्धा करण्यात आलेले आहेत.
सर, पुणेकर नागरिकांना काय आवाहन करतात, कारण पुढे काय असं चालू दिसेल किंवा काय, त्यांनी कशा प्रकारे आपल्याकडे?
पुणेकर नागरिकांना आवाहन करेल की आम्ही पुणेकर नागरिकांसाठीच आम्ही काम करत आहोत आणि पुणेकर नागरिकांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने किंवा त्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अनुषंगानेच आम्ही 4000पेक्षा जास्त गुन्हेसुद्धा त्याच अनुषंगाने वर्षभरामध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत. या उपरोक्तही की मनुष्यबळ वगैरे असेल त्याबाबतची लिमिटेशन पाहता जरी समजा आमचा एखादे स्टाफ तिथे एखाद्या ठिकाणी पोहोचू शकला नाही, जर त्यांच्याकडे माहिती असेल तर पुणेकरांना मी आवाहन करेल की आमच्या टोल फ्री नंबरवरती त्यांनी संपर्क साधावा. त्याची वेळीच कॉग्निझन्स घेतला जाईल, त्याला वेळीच दखल त्याची घेण्यात येईल.